Shri Swami Samarth. Priyanka Shinde या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो, तुमचा आजचा दिवस शुभ जावो ही प्रार्थना मी त्यांच्या चरणी करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. बघा, कधी कधी ना आपलं मन खूप अस्वस्थ असतं आणि जेव्हा आपण अस्वस्थ होतो ना तेव्हा आपल्याला कोणाशीच बोलावंसं वाटत नाही, फक्त शांत बसावंसं वाटतं. कोणी आपल्याशी बोलायला आलं तर आपण त्याच्यावरती चिडचिडपणा करतो किंवा आपण त्याला शिवीगाळ करतो किंवा त्याला अपमानास्पद बोलत असतो, कारण आपल्यालाच माहिती नसतं आपल्या मनात काय चाललंय आणि आपण इतरांना काय बोलत आहोत. किंवा आपल्याला एखाद्या प्रश्नासाठी उत्तरच मिळत नसेल, तुम्ही खूप जणांना विचारलं पण त्या प्रश्नावर तुम्हाला कुठूनच उत्तर मिळत नसेल, मग तुमचं खच्चीकरण होतं. तुम्हाला कुठल्या एखाद्या गोष्टीसाठी मार्ग मिळत नसेल, एखादी योग्य दिशा तुम्हाला मिळत नसेल किंवा तुमचं मन सतत अशांत असेल, तुमची सतत चिडचिड होत असेल, तुम्हाला सतत भीती वाटत असेल किंवा कुठल्याही संकटावरती किंवा जेव्हा तुम्हाला खूप असं एकटेपणा वाटत असेल, तुम्ही खूप संकटात असाल, तुम्ही खूप दुःखात असाल, तेव्हा तुम्हाला एक उपाय करायचा आहे, एक सेवा करायची आहे की यामुळे तुम्हाला या सर्व गोष्टींपासून तुमची सुटका होईल. आपले जे श्री स्वामी समर्थ महाराज आहेत ना, ते जे आहेत त्यांनी काय सांगितलेलं आहे, कधीही कोणाचा अपमान करू नये, कधीही कोणाशी आपलं कंपॅरिझन करू नये, कधीही शिवीगाळ करू नये. त्याचप्रमाणे सर्वांशी नीट वागावं, चांगली कर्म करावी, चांगल्या गोष्टी कराव्या, आपल्या हातून चांगल्या गोष्टी घडल्या पाहिजे, तुम्ही सेवा करत राहा. त्याचप्रमाणे सतत आपलं मन पॉझिटिव्ह राहिलं पाहिजे, सकारात्मक राहिलं पाहिजे असं स्वामी आपल्याला सांगत असतात. एखाद्या गरजू व्यक्तीला आपण मदत केली पाहिजे, एखाद्या संकटात असणाऱ्या व्यक्तीला ॲटलिस्ट तुम्ही सेवेचा मार्ग दाखवला पाहिजे, स्वामी सेवेत त्यांना तुम्ही आणलं पाहिजे. निदान त्याच्या आयुष्याचं कल्याण झालं तर तुम्हाला सुद्धा स्वामींचा आशीर्वाद मिळणार आहे. तर बघा, जेव्हा कधी तुमचं मन असं खूप अशांत असेल किंवा तुम्हाला करमतच नसेल, तुम्हाला खूप एकटेपणा वाटत असेल, खूप रडावंसं वाटत असेल, खूप संकटांनी तुम्हाला घेरलेलं असेल किंवा कुठल्याच गोष्टीत तुम्हाला मार्ग मिळत नसेल, एखादा प्रश्न असेल त्याचं उत्तरच तुम्हाला मिळत नसेल, तर अशा वेळी काय करावं? एखाद्या तुमच्या घरातल्याच एखाद्या जागी, एखाद्या ठिकाणी तुम्ही अशा ठिकाणी बसा की जिथे तुम्हाला कोणी डिस्टर्ब करणार नाही, अगदी शांत अशा ठिकाणी तुम्ही बसायचं आहे. तिथे बसल्यानंतर तुम्ही सर्वात आधी डोळे बंद करा. डोळे बंद करून 1-2 मिनिटं तुम्ही शांत तसंच तुम्हाला बसायचं आहे आणि बसल्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण करायचं आहे. तुम्ही मनामध्ये श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हे नामजप चालू ठेवायचं आहे. यामुळे काय होतं तर हळूहळू हळू तुमचं मन शांत व्हायला लागतं. तुम्ही या मंत्राशी एकाग्र होता, तुम्ही स्वामींशी एकरूप होता आणि जेव्हा तुम्ही असं नामस्मरण करता, ॲटलिस्ट तुम्ही 5 ते 10 मिनिटं, 15 मिनिटं, अर्धा तास जेव्हा तुम्ही असं नामस्मरण करताना हे करून झाल्यानंतर तुमच्या मनाला एक वेगळी सकारात्मकता येते.
खूप प्रसन्न असं तुमच्या मनाला वाटतं. तुमच्या मनामध्ये असणारं जे काही ओझं होतं, खूप संकट आहे, त्याच्यामुळे तुम्हाला खूप रडावंसं वाटतं, खूप एकटेपणा आलेला आहे, कुठल्या प्रश्नाचं उत्तर मिळत नाहीये, मार्ग मिळत नाहीये, अस्वस्थ वाटतंय, भीती वाटत आहे, हे सगळं काही निघून जातं आणि फक्त सकारात्मक विचार आपल्या मनामध्ये येतात आणि वातावरणही तसं होतं. मग त्यामुळे काय होतं, हे नामस्मरण केल्यामुळे महाराजांची कृपा आपल्यावरती होते. तुम्हाला जर एखाद्या प्रश्नाचं उत्तर मिळत नसेल तर ते कुठल्या ना कुठल्या मार्गाने तुम्हाला ते मिळतं म्हणजे मिळतं, किंवा आपोआप स्वतःहून स्वामी ते उत्तर तुम्हाला देतात. तुम्हाला एखाद्या गोष्टीसाठी मार्ग मिळत नसेल तर तो योग्य मार्ग स्वामी तुम्हाला दाखवतात. त्याचप्रमाणे तुम्ही खूप अस्वस्थ आहात, तुम्हाला खूप रडावंसं वाटतंय, एकटेपणा वाटतोय, ते सगळं काही निघून जातं. तुम्हाला खूप संकटांनी घेरलेलं आहे, ती संकटंसुद्धा दूर होतात. तर अशा प्रकारे जेव्हा कधी तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये खूप अस्वस्थता वाटत असेल, एकटेपणा वाटत असेल, खूप रडायला येत असेल, संकटांनी घेरलेलं असेल, कधी कधी खूप भीतीही वाटते आपल्याला, तसं जर तुम्हाला काही वाटत असेल, जे काही तुम्हाला वाटत असेल ना, म्हणजे एक डिप्रेशनची बाजू म्हटलं तर चालेल, हे जेव्हा तुम्हाला वाटतं ना तुमच्या आयुष्यामध्ये, तेव्हा महाराजांचं नामस्मरण करा. मग बघा तुम्ही या गोष्टीतून किती सहजरित्या बाहेर पडाल. आणि जी सकारात्मकता तुम्हाला वाटणार आहे ना, किंवा जे उत्तर तुम्हाला मिळणार आहे ना, ते तुम्ही पैसे देऊन सुद्धा तुम्हाला कुठेच मिळणार नाही. इतकी शांतता, मानसिक शांतता, शारीरिक शांतता तुम्हाला महाराजांच्या नामस्मरणाने मिळणार आहे. आणि प्रत्येक व्यक्ती असा आहे, त्याच्या आयुष्यामध्ये असे प्रसंग येतात म्हणजे येतात, की कधीतरी तो अस्वस्थ होणं, कधीतरी त्याला खूप रडायला येणं, खूप संकटांनी त्याला घेरणं, किंवा काही ना काही कुठल्या प्रश्नाचं उत्तर न मिळणं, मार्ग न मिळणं, हे प्रत्येकाच्या आयुष्यात चालू असतं. तेव्हा तुम्ही ही सेवा नक्की करून पहा. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांसोबत शेअर करा. Shri Swami Samarth. Bless you all.